निवडणुकीत आमदार नितेश राणे खोटे पक्षप्रवेश घेत आहेत. कोकिसरे खांबलवाडीतील तो पक्षप्रवेश खोटा. सुरेश जठार यांनी आपण शिवसेनेतच आहोत असं स्पष्ट सांगितलं. वैभववाडी तालुक्यातून भाजपाला कमी मतदान होणार हे लक्षात आल्याने आमदार नितेश राणे खोटे पक्षप्रवेश घेत आहेत असा आरोप शिवसेनेचे युवा शिवसैनिक स्वप्नील धुरी यांनी केलाय.
राहणार कोकिसरे खांबोलवाडी. काय ते राजू पोटपाडे तिथे आला आणि मला त्यांनी सांगितलं की तुमच्या वाडीचा विकास करायचा आहे. काय तेव्हा जर साहेब येणार आहे, नारायण नारायण राणेचा मुलगा तिथे येणार आहे, तेव्हा तिथे ऑफिसमध्ये भाजपच्या चला म्हणून त्यांनी सांगितलं. म्हणून आम्ही तिथे गेलो. गेल्यानंतर त्यांनी टोपी वगैरे पेंडल्या, सगळ्यांना काही केलं आणि नंतर आमचे फोटो मारून घेतले त्यांनी. फोटो मारून घेतले आणि बोलले तुम्ही आता जावा. काय जाऊन आम्ही तिथून घरी गेलो. घरी गेलो आणि परत सात वाजता बघतो तर सात वाजता मोबाईलवरती हे सगळं त्यांनी हे केलं, पाठवलं वारलेसवर सगळीकडे हे केलं त्यांनी. आणि त्याच्यानंतर आम्ही सुरुवातीपासून आमच्या वाडा वाढलापासून काय आजपर्यंत कट्टर आम्ही शिवसैनिक आहे. काय आणि याच्यापुढे ह्याच्यापुढे पण आम्ही कट्टर शिवसैनिक राहणार. काय कुठच्या पक्षात आम्ही जाणार नाही.
नमस्कार. बघितलात, असे खोटे प्रवेश दाखवून कट्टर शिवसैनिकांचा प्रवेश भाजपमध्ये झाला आहे असं दाखवून त्यांच्या पायाखालची वाळू सरकली आहे, त्याच्यामुळे याचे खोटे प्रवेश दाखवत आहेत. विनायक राऊत साहेबांचं मताधिक्य वाढणार आहे, लोकांमध्ये प्रेम वाढतंय आणि त्याच्यामुळे असं काहीतरी दाखवायचं आणि लोकांमध्ये संभ्रम निर्माण करायचा, ह्याच्यासाठी हा भाजपचा केविलवाणा प्रयत्न होता. हे कट्टर शिवसैनिक आहेत, हे कट्टरच राहणार आहेत. भाजपने इथून लक्षात ठेवायचं आहे, खोटे प्रवेश दाखवून आमच्या लोकांची दिशाभूल तुम्ही करू शकत नाही आहेत. विनायक राऊत साहेबांचा विजय निश्चित झाला, ह्या तुमच्या कारस्थानामुळे ते सिद्ध झाले. त्याच्यामुळे येणाऱ्या चार तारीखला विनायक राऊतांचं लीड किती एवढी तुमच्या पोटात भीती आहे, या निमित्ताने तुम्ही सिद्ध केलात.
Sindhu reporter live, Vaibhavwadi.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.